बाळासाहेबांची शिवसेना इतिहास जमा करण्याचं भाजपचं षडयंत्र आहे, मात्र शिवसेना संपणार नाही असा निर्धार खासदार sanjay raut यांनी केलाय. हे मॅच फिक्सिंग आहे, याविरोधात न्यायालयीन लढाई सुरू राहणार असंही राऊत म्हणाले.
सेना इतिहास जमा हो गई. भारतीय जनता पार्टी का एक बहुत बड़ा षड्यंत्र रहा, बहुत बड़ा पुराना सपना रहा था कि एक दिन हम बाला साहब ठाकरे की शिवसेना खत्म कर देंगे, लेकिन शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी. आपके एक निर्णय से, आपके कागज से, आपके भाड़े के टट्टू के मुंह से कोई अधिकार और ऑर्डर देने से. शिवसेना जनता में है, शिवसेना maharashtra के रगों रगों में है. तो आज का जो निर्णय है वो कोई फैसला नहीं है, वो कोई न्याय नहीं है, वो एक षड्यंत्र है. मुळात त्यांचं निकालपत्र हे दिल्लीहून टाईप करून आलं, हे त्यांनी दिलेलं नाहीये, बरं का. हे जे मी सांगू शकतो हे, हे कोणी ड्राफ्टिंग केलेलं आहे. हां, maharashtra च्या पाठीचा खंजीर खुपसलेला आहे. शिवसेनेला खतम करणं म्हणजे maharashtra ला खतम करणं आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खतम करणं म्हणजे संपूर्ण या अकरा कोटी मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे आणि ते काम आज एक मराठी माणूस Rahul Narwekar याने केलेलं आहे.